हो, झालं. ओके. पत्रकार दिन साजरा करत असतो, म्हणजे संपूर्ण पत्रकार बांधवांचा सन्मान आपण करत असतो. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे नगरसेवक, आदरणीय नागरिकांनो, आज जे पत्रकार दिनानिमित्त मी माझ्या संपूर्ण पत्रकार बांधवांना वरणगाव नगराध्यक्ष नात्याने आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. पत्रकार दिन आपण, मला असं वाटतं मी पहिले नगराध्यक्ष झाला त्यावेळेस नगरपालिकेला आपण तुम्हाला सर्वांना बोलवलं, त्यापासून सुरुवात केली. आता दुसऱ्यांदा नगराध्यक्ष झाला, ती प्रथा आपण त्या माध्यमातून याच्यामध्ये सुरू केली आणि ते सुरूच ठेवणार आहे. कारण की या शेवटी लोकशाहीचा आधारस्तंभ म्हटला गेला, चौथा आधारस्तंभ. आम्ही ज्या ज्या या समाजामध्ये घडत असलेल्या चांगल्या बातम्या आपण समाजासमोर मांडतात, ती एक वास्तव्य जे आहे ते वास्तव आपण जनतेसमोर ठेवतो, जनता स्वीकारते. आता माझंच वास्तव्य तुम्ही जनतेसमोर ठेवलं, लोकसहभागातनं निवडणूक लढवली, वोट बी घेतलं, नोट बी घेतली, हे तुम्ही जनतेसमोर मांडलं म्हणून त्याला कुठेतरी स्क्रिप्ट या माध्यमातून तिच्यात आली आणि ते पुढे गेलं. त्याकरता खरं जे वास्तव्य जे आहे की ते वास्तव्य आपल्या वरणगावकरांच्या समोर आपण मांडतात, समाज माध्यमाच्या समोर मांडतात, त्याचं मनापासून कौतुक करावं तेवढं कमी आहे. नाही तर मी एकटा अंडा घेऊन फिरत असला असता, पैसे जमा केले असते, तुम्ही ते मांडलं नसतं, महाराष्ट्रात गेलं नसतं. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा मदत आणि मतदान या घागरीमध्ये जे पैसे जमा केले आणि तुला फुकट मतदान भेटलं याची विचारणा केली. उपमुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदेंनी केली, अशा अनेक मोठ्या नेत्यांनी केली, आदरणीय गिरीश भाऊंनी केली की हे कसं काय तुला शक्य झालं. आणि हे बातमी जी आहे ते आम्हाला बातम्यांमध्ये कळाली, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, या बातम्या ज्यावेळेस कळाल्या त्यावेळेस समाज माध्यमावर मोठ्या पद्धतीत प्रभाव त्या माध्यमातून जाणवला. आणि याचं संपूर्ण वानखेडे सरचा म्हणता आम्हाला कुठेतरी खारीचा वाटा, त्या खारीचा आणि सिंहाचा वाटा आहे तुमचा. मला नगराध्यक्ष बनवण्यामागे खऱ्या अर्थाने या पत्रकार बंधूंचा पहिलेही होता, आताही आहे. आज सुधीर पाटील नाही आपल्यामध्ये, ते गेले, सतीदादा देशमुख असे अनेक पत्रकार होऊन गेले, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो की या लोकांनी जे वास्तव्य जे आहे ते जनतेसमोर मांडलं आणि जनतेने ते स्वीकारलं. आणि महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांचे मला फोन येऊन गेले की या महाराष्ट्रातली सर्वात अधिक चांगल्या प्रकारची लोकशाहीची निवडणूक कोणती झाली असेल तर ते वरणगावची झाली. 6,500 माता भगिनींनी जे मला मतदान केलं फुकट फुकट विनामूल्य आणि अमूल्य अशा प्रकारचं मतदान त्यांनी तिथे केलं. साधी गोष्ट नाही आहे या युगामध्ये की एक रुपयानं वाटता तुम्ही नगराध्यक्ष या खुर्चीवर बसवला. हे दालन हे तुमचंच आहे. केव्हाही या वरणगावच्या जनतेने यावं, इथे बसावं आणि इथून समस्या सोडाव्या, कारण की तुम्ही मला इथे बसवलेलं आहे. त्याकरता मी वरणगावकरांचा मोठ्या स्वरूपामध्ये त्यांचे उपकार मी मानणार आहे. या जीवनात तरी मी तुमचे उपकार विसरू शकत नाही. हे एवढे उपकार तुम्ही माझ्यावर इथे केले आहे एक सर्वसामान्य व्यक्तीवर, त्याकरता मी संपूर्ण माझ्या वरणगावकरांचं मना
अध्यक्ष आदरणीय सुनीलजी काळे सर, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचे वरणगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय बाबुलसाहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार मनोहर लोणे, वानखेडे सर, किरण कोलते, खडसे, गुरव व इत्यादी सर्व पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे प्रशासक आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकार बंधूंनो, आज पत्रकार दिनानिमित्त आपण इथे सर्व उपस्थित आहेत. जांभेकर साहेबांनी दर्पण वृत्तपत्र जे प्रसिद्ध केलं, पत्रकार दिन आपण साजरा करीत असतो. या सर्व पत्रकार बंधू निस्पृह, त्याचप्रमाणे ज्या लोकांवर अन्याय होतो अशा प्रकारचा अन्याय निपटून काढतात. त्याचप्रमाणे लोकांचे आशा आकांक्षा आज ते करतात, चांगलं वाईट सर्व छापत असतात, परंतु हे फक्त चांगलं कार्य करण्याकरताच ते करत असतात. जो वृत्तपत्र नसतं तर जागृत नसते, किंवा वृत्तपत्र नसतं तर आज आपण जागरूक नसतो. आपल्याला सर्व जगातली माहिती आज माहिती होत असते. त्यानिमित्त पत्रकारनिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्यातर्फे शुभेच्छा देतोच. पुन्हा त्यांना पुढील जे वृत्तपत्र कार्य त्यांचं कार्य आहे त्यांना त्या यश मिळो ही शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
कार्यक्रमाचे मंचावर उपस्थित सन्माननीय सर्व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, तसेच उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक वरणगाव शहरातले. खरं म्हणजे आजचा दिवस हा पत्रकार दिन म्हणून साजरा करणं याच्या पाठीमागचा उद्देश असा की बालशास्त्री जांभेकर यांची आज जयंती आहे आणि त्यांनी पहिले जे वृत्तपत्र सुरू केलं ते दर्पण म्हणून सुरू केलं होतं आणि त्या अनुषंगाने आज म्हणजे आजच्या दिवशी आपण पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. खरं सांगायचं म्हटलं की आजच्या लोकशाहीच्या जीवनामध्ये आपण एक फार प्रामुख्याने आपण पत्रकार जे आहे, वृत्तपत्र जे आहे त्यांना प्रामुख्याने आपण अग्रस्थानी नेतो, कारण एक लोकशाहीचा एक तो स्तंभ आहे. काही जण म्हणतात लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, काही जण म्हणतात लोकशाहीचा तिसरा स्तंभ आहे, पण खरोखर आहे की जे आजच्या जीवनामध्ये जे घडत असलेले जे घटना असतात किंवा अन्याय असतो, कुठल्याही ज्या काही घटना घडत जे असतात तर त्यांच्या माध्यमातून सर्व आज जनसामान्यांना, नागरिकांना त्याद्वारे कळत असतं. खरं म्हणजे एवढ्या प्रामुख्याने आज म्हणजे खूप महत्त्वाचं स्थान त्यांना लाभण्यात आलेलं आहे, म्हणून त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार बदललेला आहे. आज जरी पत्रकारितेच्या बाबतीत थोडी टेक्नॉलॉजी आलेली आहे, सोशल मीडिया आलेला आहे, परंतु त्याचं खरं माध्यम जे आहे की जे अगोदर ज्यांनी जी सुरुवात केलेली आहे पत्रकारितेची, ती खरी जे त्याला श्रेय जातं ते बाळशास्त्री जांभेकर यांना जातं. आणि परिस्थितीनुसार काळानुसार सगळं बदलत जातं, त्यानुसार आता सध्या सोशल मीडियाकडे.